आगामी 9 जुलाई तथा 16 जुलाई को तेली समाज द्वारा विविध कार्यक्रमों का आयोजन किया गया है। शंकर नगर स्थित संताजी नगर में संताजी के भव्य मंदिर का उद्घाटन, प्राण प्रतिष्ठा व 16 जुलाई को गुणवंत विद्यार्थियों का व उम्र दराज व्यक्तियों का सत्कार संग शासन से सामाजिक समस्याएं हल करने विविध मांगों की प्रस्तुति की जाएगी। ऐसी जानकारी दिनांक 4 जुलाई को श्रमिक पत्रकार भवन में आयोजित एक पत्रकार परिषद में दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचे मी स्वागत करतो. तेली समाजाचे मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार 10वी, 12वी, MPSC, UPSC, NEET, JEE यामध्ये प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा 16 जुलै संताजी भवन, संताजी नगर इथे सत्कार समारंभ समाजातर्फे, तेली समाजातर्फे आयोजित केलेला आहे. या प्रसंगी समाजातील मान्यवर महाराष्ट्राचे अध्यक्ष व खासदार वर्धेचे रामदासजी तडस, रामदासजी आंबटकर, आमदार अभिजितजी वंजारी, माजी पालकमंत्री जगदीशजी गुप्ता, बाळासाहेब भागवत, नितीन हटवार, आमचे सन्माननीय मार्गदर्शक व ज्येष्ठ समाजाचे भूषण शंकररावजी हिंगासपुरे, बाबासाहेब शिरभाते, नामदेवरावजी गुल्हाने यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा होत आहे. तसेच 9 जुलैला संताजीचे एकमेव मंदिर जिल्ह्यातील विदर्भात हे समाजातर्फे तिथे फैजरपुरा इथे समाज मंदिरात निर्माण केलेलं आहे. त्याचं सुद्धा उद्घाटनपर पायाभरणी व प्राणप्रतिष्ठा मूर्तीची होणार आहे. त्यानिमित्त तिथे प्रवचन सुद्धा काळे महाराजाच्या हस्ते मुखाने प्रबोधन करणार आहे.
आपण या
प्रांतिक तैलिक महासभा तसेच जिल्हा तैलिक समिती अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच अमरावतीतल्या ज्या कोणत्या तेली समाजाच्या संस्था आहेत त्यांच्यासुद्धा संयुक्त विद्यमानाने तेली समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचे आयोजन 10वी 12वी MPSC UPSC NEET JEE विद्यार्थ्यांचा भव्य सत्काराचे आयोजन करण्यात येणार आहे. 16 तारीख 16/7/2023 रोजी रविवार, स्थळ संताजी महाराज मंदिर, संताजी नगर, सुदर्शन बिल्डिंगजवळ या ठिकाणी सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
समाज बांधवांना काय आवाहन करायचं?
समाज बांधवांना
विनंती.
विनंती आणि आवाहन करतो की आपापल्या पाल्यांना घेऊन त्या ठिकाणी आपण उपस्थित राहावं आणि जे 75च्या वर
टक्के
टक्केवारी ज्यांची असेल ते 100% या सगळ्या लोकांनी पाल्य गुणवंत विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं व गुणपत्रिका स्वतःची सोबत आणावी.
गुणपत्रिका.
तसेच आपल्या पाल्यांसोबत आईवडिलांनी सुद्धा उपस्थित राहावी. ही महाराष्ट्र प्रांतिक व जिल्हा तैलिक.